नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, स्वर्गीय आमदार चंद्रकांत छाजेड यांच्या 74व्या जयंतीनिमित्त आज बोपोडीमध्ये आनंद छाजेड यांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये खास हा कार्यक्रम महिलांसाठी आहे आणि महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सर आणि इतर आजार, ब्लड प्रेशर असेल किंवा शुगर असेल, याच्या तपासणीसाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. हे शिबिरामध्ये कोणकोणत्या संस्था सहभागी आहेत आणि कशासाठी हे शिबिर आहे याची माहिती आता आपण आनंद छाजेड यांच्याकडनं घेणार आहोत.
नमस्कार. आज आमच्या पप्पांचा 74वा जयंती दिवस आपण या ठिकाणी या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी ठेवला आहे. आणि या आरोग्य शिबिर आपण वेगळ्या पद्धतीने ठेवलं आहे. म्हणजे महिलांच्या ज्या कॅन्सरच्या तपासणी असतात त्या तपासणीला आपल्या महिला घाबरतात, परंतु आपण अशा प्रकारची तपासणी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची आहे की ज्याने महिलांना कुठली भीती वाटणार नाही. आणि प्री स्कॅनिंग म्हणजे पुढच्या तपासणीला जाण्याच्या अगोदरची तपासणी एकदम कमी वेळात या ठिकाणी होऊ शकते. यासाठी ही जी व्हॅन तुम्ही बघतायत हे आमच्या जैन कॉन्फरन्सचे आमचे अशोकजी पगारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी ही जैन सोशल ग्रुपतर्फे ही व्हॅन डायग्नोपिन ही आमची दुसरी संस्था आहे त्या संस्थेला दिली आणि ती संस्था ही गाडी पुण्यातील वेगवेगळ्या भागामध्ये घेऊन जातात आणि हे तपासणी करतात. ही तपासणी करत असताना बाकीचे ब्लड प्रेशर असो, शुगर असो, रक्ताच्या कोलेस्ट्रॉलच्या तपासणी असो, ह्या सर्व गोष्टी या व्हॅनमध्ये उपलब्ध आहेत. आणि त्यामुळं आपल्या भागात या ठिकाणी जवळपास 100 लोकांनी या ठिकाणी याचा लाभ घेतला आहे आज. आणि पप्पांच्या जयंतीनिमित्त पप्पांनी नेहमी सामाजिक काम करत असताना आरोग्य आणि शिक्षणाला महत्त्व दिलं होतं आणि आरोग्याविषयी त्यांची खूप आस्था असायची. एखादा पेशंट त्यांच्याकडे आला आणि त्याला कुठली गरज असली तर ते तत्परतेने तयार असायचे. म्हणून तोच लक्ष देऊन मी त्यांची जयंती ह्या वेगळ्या पद्धतीने करण्याचं योजलं. आणि त्या ह्या करत असताना डायग्नोपिन संस्थेचे चोरडिया सर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि आपल्या खेडेकर हॉस्पिटलच्या ज्या इन्चार्ज आहेत डॉक्टर स्वाती बडिये मॅडम, त्यासुद्धा या ठिकाणी या शिबिराला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि हे वेगळ्या प्रकारचं शिबिर आपण या ठिकाणी भरवलं आहे. आपण याचा लाभ आत्ता पण घ्या आणि पुढच्या काळात आपण अशा अनेक शिबिरं या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि आरोग्याची प्रत्येकाने काळजी घ्यावी आणि वेळोवेळी तपासण्या असो, डॉक्टरला दाखवलं पाहिजे आणि तपासण्या केल्या पाहिजे, असं या निमित्ताने मी आवाहन करतो. या ठिकाणी पगारे सर आहेत, ते पण 2 मिनटं आपल्याला या निमित्ताने शुभेच्छा देतील, डॉक्टर देतील आणि चोरडिया सर देतील.
आज या ठिकाणी आमचे मित्र भूतपूर्व नगरसेवक आनंदजी छाजेड यांनी आपले पिताजी चंद्रकांतजी छाजेड यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी आज हे आरोग्यसेवा आणि हे मोफत तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे आज मला प्रकर्षानं आठवण होते आमच्या चंद्रकांतजी छाजेड की खरं त्यांच्या दृष्टीनं मी नेहमीच त्यांना म्हणायचा, नेहमी जर माझ्याकडे अनेक कार्यक्रमाला यायचे तर समाज के लिए समर्पित व्यक्तिमत्व या एका वाक्यात आणि मानवता के मसीहा अशा पद्धतीने त्यांचं काम असायचं. आणि समाजासाठी अहोरात्र झटणारा हा माणूस, विशेषतः जनसामान्यांच्या, पददलितांच्या आणि गरजवंतांच्या मदतीला धावून जाणारा हा माणूस. आणि त्यांनी आयुष्यभर जे राजकारण केलं ते समाजकारणासाठी राजकारण केलं, समाजासाठी राजकारण केलं. आणि अशा व्यक्तीच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ आनंदभाऊ यांनी खरं हा अतिशय योग्य अशा प्रकारचा कार्यक्रम घेतलेला आहे, मोफत तपासणी शिबिर. मोफत तपासणी शिबिर तीसुद्धा या ठिकाणी डायग्नोपिन संस्थेच्या सहकार्याने घेतलेले आहे आणि अनेक प्रकारच्या तपासण्या यामध्ये होत आहेत. विशेष करून या तपासणीसाठी या ठिकाणी जी समोर आपल्याला कॅन्सर व्हॅन दिसते ते आमचे Jain social group Pune central याचे अध्यक्ष हरकचंदजी सोळंकी यांचं ते स्वप्न होतं आणि म्हणून आम्ही एक ट्रस्ट स्थापन केला, Jain social group Pune central charitable trust. त्या ट्रस्टमध्ये मी होतो आणि आमचे हरकचंदजी होते. या परत हा दुर्दैवानं हरकचंदजीचं अकाली निधन झालं आणि त्यानंतर मग या कॅन्सर व्हॅनचं करायचं काय? मग आमच्या मीटिंगमध्ये त्यांचे चिरंजीव मितेश सोलंकी आमच्या मीटिंगमध्ये असं ठरलं, जैन सोशल ग्रुपच्या अध्यक्षा, की आपण एक योग्य अशा प्रकारच्या संस्थेलाही देऊ आपण. अनेक संस्था आमच्यासमोर आल्या, अनेक कॅन्सर हॉस्पिटलचे प्रपोजल आले, अगदी हडपसरचं प्रपोजल आलं साने गुरुजी रुग्णालयाचं, परंतु शेवटी आपल्या खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या उपयोगी पडेल अशा प्रकारची संस्था कुठली आहे? मग आमच्या सोहळ्यासमोर प्रफुल्ल कोठारी यांचं नाव आलं आणि डायग्नोपिन या संस्थेला आम्ही ही कॅन्सर ह्या व्हॅन या ठिकाणी वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन करण्यासाठी घेतलेले आहे. आमच्या हरकचंदजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ ही कॅन्सर व्हॅन आम्ही यांच्या ग्रुपला दिली आणि मला आनंद होतो आहे की आज या ठिकाणी शिबिराच्या निमित्ताने ही कॅन्सर व्हॅन या ठिकाणी आलेले आहे. महिलांचं चेस्ट स्क्रीनिंग असेल, वेगवेगळ्या टेस्ट असतील या ठिकाणी होत आहेत, याचा निश्चितपणे मला स्वाभिमान आहे. मी धन्यवाद देतो आनंद भाऊला आणि त्यांच्या भावी कारकिर्दीला शुभेच्छा देतो.
नमस्कार. आपण इकडे आज माननीय स्वर्गवासी चंद्रकांतजी छाजेड साहेब यांच्या आपण स्मृतीनिमित्त इकडे भेटत आहोत सगळेजण. आणि आज आनंद सरांनी इथे एक आरोग्य शिबिर तसेच कॅन्सर स्क्रीनिंगची आपण एक त्यांनी योजना इथे एक प्रोग्राम ठेवलेला आहे. तर यानिमित्त मी इथे आलेलो आहे. काय झालेलं आहे की आत्ता ब्रेस्ट कॅन्सर हे आपल्याला वाटत नाही की एवढं खूप मोठी समस्या आहे, परंतु जगाच्या पातळीवर बघायला झालं तर भरपूर पेशंट्स, स्त्रिया ह्या कॅन्सरग्रस्त आहेत आणि इनिशियल स्टेजला जर कॅन्सर कळला तर हा नक्कीच ट्रीटेबल आहे. आता स्टेज 3पर्यंत गेलेले कॅन्सर पण ट्रीट होऊ शकतात. पण माझं महिलांना नक्कीच एक आव्हान राहणार आहे की जास्तीत जास्त महिलांनी इकडे येऊन प्री स्क्रीनिंग करून घ्यावं. प्री स्क्रीनिंगमध्ये खूप मोठी टेस्ट नाही आहे, त्याच्यामध्ये लहानातली लहान गाठ असेल तर ती डिटेक्ट होते आणि पुढच्या टेस्ट ज्या आहेत मॅमोग्राफी वगैरे करायला आवश्यक आहे की नाही हे आपल्याला कळतं आणि लवकर डिटेक्ट झालेला कॅन्सर हा 100% बरा होणार आहे. आजकाल नवीन नवीन टेक्नॉलॉजीज खूप साऱ्या याच्यामध्ये अवगत झालेल्या आहेत, त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. म्हणजे इतकी छान टेस्ट आहे ही की जर तुम्हाला लहान गाठ असेल आणि थोडं सुरुवात असेल तर त्याच्यामध्ये डायग्नोस होणार आहे आणि याचा फायदा नक्कीच आपल्या स्त्रियांना होणार आहे. मी जास्तीत जास्त स्त्रियांना सांगते आणि आव्हान करते की ही टेस्ट जी आहे आज इथे अवेलेबल आहे, तर न घाबरता इथे टेस्ट करावी. Thank you so.
नमस्कार. आज डायग्नोपेन डायग्नोस्टिक्स यांच्या वतीने मी राहुल चोरडिया इथे छाजेड सरांच्या स्मृतिदिनानिमित्त हा जो कार्यक्रम घेतला आहे, हा खूप सुंदर कार्यक्रम घेतला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली या संदर्भात आम्ही त्यांचे आभारी आहोत. तर सर्वप्रथम आम्ही ज्यावेळेस कॅन्सर ट्रीट करतो, आमचे जे कॅन्सर सेंटर्स आहेत केमोथेरपीचे, तिथे आम्ही बघतोय की कॅन्सर ज्यावेळेस पेशंट्स येतात ऑलरेडी ते थर्ड किंवा फोर्थ स्टेजमध्ये असतात. तर सगळ्यात दुर्दैवी हीच गोष्ट असते की जरी कॅन्सरचे काही लक्षणं असतात ते निग्लेक्ट करतात लेडीज लोक किंवा पेशंट्स, आणि ज्यावेळेस ते थर्ड किंवा फोर्थ स्टेजमध्ये जातात त्यावेळेस ते लक्षात येतं आणि त्यावेळेस बऱ्याच वेळा हातातनं केस बाहेर गेलेली असते आणि आम्ही ट्रीट करायला म्हणजे अक्षरशः खूप आम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतात. तर हेच ट्रीटमेंट करण्यापेक्षा जर ते पहिल्या स्टेजमध्ये किंवा दुसऱ्या स्टेजमध्ये जर सापडले पेशंट्स तर लगभग ट्रीटमेंटच नाही लागत एवढी आणि आम्ही खूप व्यवस्थित त्यांना बाहेर काढू शकतो या सगळ्या याच्यामध्ये. तर हा जो उद्देश आहे हे साकार करण्यासाठी छाजेड सर आपल्याबरोबर त्यांना सांगितलं आणि त्यांनी हे उपक्रम हातात घेतलं. तर स्क्रीनिंग हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आणि कॅन्सर जेवढं लवकर स्क्रीन करून आम्ही डिटेक्ट करू तीच त्याची ट्रीटमेंट आणि यानेच हा कॅन्सर याच्यावरती आपण प्रभुत्व किंवा कंट्रोल करू शकतो. तर धन्यवाद. नमस्कार. तर ही जी व्हॅन आहे डायग्नोपेन डायग्नोस्टिक्सतर्फे आपण अरेंज केली आहे, तर ह्या व्हॅनमध्ये स्पेशल ही व्हॅन जी तयार केली आहे, this is for breast cancer screening. ह्या कॅन्सर स्क्रीनिंग व्हॅनमध्ये लेडीजचं चेस्टचं आम्ही चेकिंग करतो आणि यामध्ये ह्या दोन मशीन्स आहेत आमच्याकडे. तर सर्वप्रथम ही जी एक मशीन आहे ही एक सेल्फ एक्झामिनेशन डिव्हाइस आहे. याच्यामध्ये आम्ही हे टेक्निशियन्स आमचे जे चेक करतात आणि कॅन्सर किंवा एखादी not cancer but एखादी गाठ जरी असेल तरी ती ताबडतोब डिटेक्ट होते आणि सापडते. तर हे जे डिव्हाइस अतिशय सुंदर आहे, लेटेस्ट टेक्नॉलॉजीनी वापरलेली आहे. याच्यामध्ये अलॉंग विथ the device हे मोबाईल डिव्हाइस पण आहे. याच्यामध्ये आम्ही प्रिंट काढू शकतो जागेवर, एका याच जागेवर टेस्ट केल्या केल्या, एक्झामिनेशन केल्या केल्या लगेचच त्याचे रिपोर्ट जनरेट होतो आणि तो आपण लगेच बघू शकतो. इथल्या इथं आमचे डॉक्टरही अवेलेबल असतात आणि ते डॉक्टर लगेच त्याच्यावरती काय पुढे टेस्ट करायचे असेल किंवा नाही करायचे असेल किंवा त्या संदर्भात पुढे मार्गदर्शन करतात. तर अशा पद्धतीने ह्या व्हॅनमध्ये आज जवळजवळ 101 स्त्रियांचं आम्ही टेस्टिंग केलं आहे आणि हे कार्यक्रम आपण असे पुढे घ्यायचा आमचा निष्कर्ष.
नमस्कार. वैद्यकीयदृष्ट्या पुणे शहराची तब्येत, सर्वसामान्य नागरिकांचं आरोग्य सुदृढ आणि व्यवस्थित राहावं म्हणून माननीय मंत्रीसाहेब माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि समर्थ युवा फाउंडेशन यांच्या सहयोगानं आणि आमचे छत्रपती शिवाजीनगरचे कार्यसम्राट आमदार माननीय सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वर्गीय ॲडव्होकेट चंद्रकांतजी छाजेड साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज आमचे मार्गदर्शक आनंदजी छाजेड यांच्या संपूर्ण प्रयत्नातून समस्त बोपोडीवासियांना ही आरोग्यसेवा आज आपल्या इथे सुरू आहे. या संपूर्ण तपासणीमध्ये, शिबिरामध्ये आपल्या जवळजवळ 9,500 रुपयांच्या तपासण्या या मोफत केल्या जात आहेत. त्यामध्ये कर्करोग तपासणी असेल, छातीचा एक्सरे असेल, रक्त तपासणी, साखर तपासणी, रक्तदाब तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी अशा वेगवेगळ्या व्यावसायिक तपासण्या आपल्याला या ठिकाणी मोफत उपलब्ध होत आहेत. समस्त बोपोडीवासियांकडनं मी व्यक्तिशः माननीय आनंदजी छाजेड यांचा आभार मानेल, माननीय सिद्धार्थदादा शिरोळे यांचा आभार मानेल की ही उत्तमोत्तम सेवा आज जगभरामध्ये, देशामध्ये जिथं जिथं म्हणून हे सगळं सुव्यवस्थित चाललेलं आहे, त्या त्या सगळ्या सुविधा माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. जगात जे जे उत्तम सर्वोत्तम ते छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आणण्यासाठी छत्रपती माननीय सिद्धार्थदादा शिरोळे कटिबद्ध आहेत. माननीय आनंदजी छाजेड आपल्या सेवेत तत्पर आहेत.
आज हा उपक्रम आपण या सेवेमध्ये समस्त बोपोडीवासियांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. पुढच्याही काळामध्ये असाच उपक्रम छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सेवा वस्त्यांमध्ये हा सातत्यानं राबवला जाईल. या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी मनापासून सहभागी व्हावं असे मी माननीय सिद्धार्थदादा शिरोळे, माननीय चंद्रकांतदादा पाटील आणि आनंदजी छाजेड यांच्या वतीनं आवाहन करतो, नम्र विनंती करतो. धन्यवाद.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.